नमस्कार, मी आहे दीपक मोरे. आपण पाहत आहात गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. आपल्या स्टुडिओचे आजचे प्रमुख पाहुणे आहेत संध्या मल्टीस्टेटचे चेअरमन माननीय जगताप साहेब व आमचे प्रतिनिधी वांगेकर सर.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण संध्या मल्टीस्टेटचे चेअरमन श्री जगताप साहेब यांच्याशी चर्चा करणार आहोत. सरांचा आज वाढदिवस आहे आणि गेल्या 15 ते 20 वर्षांपासून व्यवसाय, त्याचबरोबर उत्कृष्ट अशी बँक चालवणारे रघुनाथराव जगताप सर यांचा आज वाढदिवस आहे. इथं सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर आम्ही अग्रणी आपल्या चॅनलसाठी कधीही सहकार्य करणारे मीडियाला असे जगताप सर यांच्याकडून आपण हे जाणून घेऊया की सध्याची जी परिस्थिती आहे बँकेच्या बाबतीत, कॉपरेटिव्ह सेक्टरच्या बाबतीत, पतसंस्थेच्या बाबतीत, क्रेडिट सोसायटीच्या बाबतीत आणि विशेषतः बीड जिल्ह्यात जे वातावरण आहे, अशा निगेटिव्ह वातावरणात जगताप साहेब खंबीरपणे आंबेजोगाईकरांना, बीड जिल्ह्यातल्या लोकांना लातूरमध्ये, उस्मानाबादमध्ये सेवा देत आहेत. तर जगताप सरांकडून आपण हे जाणून घेऊया की ह्यांचं एक्झॅक्ट ह्याच्या यशाच्या मागचं गुपित काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
MJM चॅनलमध्ये जगताप सर आपलं स्वागत आहे. आमच्या ग्रुपतर्फे आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर. सर, माझा पहिला प्रश्न हाच राहील आपल्याला की एवढ्या निगेटिव्ह वातावरणामध्ये आपण उत्कृष्ट अशी बँक चालवत आहेत, त्याचबरोबर आपल्याकडे आपण ज्या स्कीम लॉन्च केलेल्या आहेत त्या संदर्भात सांगा.
प्रथमतः आपल्या चॅनलचे आपण स्वागत केल्याबद्दल सर्व धन्यवाद. वांगीकर साहेब माझे जिवलग मित्र आहेत, पहिल्यापासून माझ्यावर प्रेम करतात आणि सतत येणे जाणे भेटीगाठी असल्यामुळे माझ्या संस्थेच्या प्रगतीमध्ये वांगीकर साहेबांचा बराचसा सिंहाचा वाटा आहे.
अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद. छोटा सा ब्रेक. आपण एका चांगल्या क्लासेसच्या शोधात आहात का? तर चला मग, श्री स्वामी समर्थ क्लासेस, पहिली ते सातवी विद्यार्थ्यांसाठी. आजच कॉल करा. लोकेशन: चनई रोड, स्वातंत्र्य सैनिक कॉलनी, आंबेजोगाई. 7385798080.
केल्याबद्दल सर्व धन्यवाद. वांगीकर साहेब माझे जिवलग मित्र आहेत. पहिल्यापासून माझ्यावर प्रेम करतात आणि सतत येणे जाणे, भेटीगाठी असल्यामुळे माझ्या संस्थेच्या प्रगतीमध्ये वांगीकर साहेबांचा बराचसा सिंहाचा वाटा आहे. आणि माझी संस्था, मी खाली चेअरमन आहे. चेअरमन असून माझ्याकडं माझे जे कर्मचारी व सभासद व विश्वासदार ठेवीवाले आहेत, यांचा फार माझ्या मेहनतीवर, माझ्या कष्टावर त्यांचा विश्वास आहे. मी लहानाचा मोठा आज त्यांच्यासमोर झालेलो आहे. माझी परिस्थिती काय होती आणि काय नाही हे सर्व सभासदांना माहीत आहे. त्याच्यावरनं मी वाटप बी असं करतो की ज्या लोकांचे मला वेळेवर पैसे येतात आणि डिपॉझिटवाल्यांना वेळेवर पैसे जातात, म्हणून माझं कर्मचारी फॉलोअप घेतात, मी फॉलोअप घेतो. आणि माझे ग्राहक माझ्या कुटुंबियातलेच आहेत, काय फार बाहेरचे नाही. पण माझ्या जी काय सर्व शाखा असतात, सोलापूर असेल, उदगीर असेल, लातूर असेल, आंबेजोगाई असेल, केज जवळगाव असेल, माझ्या जी काय सर्व शाखा आहेत, तर रोजच्या रोज संध्याकाळी आम्ही एक व्हिडिओ कॉन्फरन्सवरून ग्रुपला मिटिंग घेतो. मिटिंग घेऊन आज काय दिवसभर काम झालं आहे, उद्या काय करायचं ह्याच्यावर आमची चर्चा असते. आणि विश्वास माझ्यावर टाकल्याबद्दल सर्व जनतेचे व सर्व शेअरधारकाचे मनापासून मी अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
नमस्कार, मैं हूं दीपक मौर्य. आप देख रहे हैं गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. स्पेशल रिपोर्ट में आपका तहे दिल से स्वागत है. अब एक नजर डालते हैं चांदूर बिस्वा की गांव की आपराधिक कहानियों पर. आप देखिए गुरु भारत दर्शन पर देश और दुनिया की क्राइम खबरें. मैं हूं दीपक मौर्य, क्राइम रिपोर्टर. देश और दुनिया की क्राइम खबरों के लिए सब्सक्राइब करें गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.